चिमूटभर मीठ दूर करेल आर्थिक समस्या हे खास उपाय केल्याने अडचणी दूर होतील. नवरा बायकोमधील वाद मिटतील, तुटलेली नाती सुधारतील आणि कितीही मोठे दोष निघून जातील. घरात पैशांचा प्रवाह कायम राहील. मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहिती आहे, पण इथे आम्ही तुम्हाला अन्न पदार्थांमध्ये मिठाचे वापर सांगणार आहे. पण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिठाचे असे चमत्कारिक उपाय सांगणार आहोत की जर तुम्ही इथे श्रद्धा भक्तीने अवलंबले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरात नेहमी शांती राहील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. घरातील रोग, आजार, गरिबी दूर, संकटे सर्व काही घाबरून पळून जातील. वर्षभर घरात पैसा येत राहील आणि तुमच्या अडकलेली कामे पूर्ण होऊ लागतील. मिठाचे 30 प्रभावी वास्तू उपाय. सुखसमृद्धी आणि आर्थिक स्थैर्यासाठी वास्तुशास्त्रात मिठाला विशेष महत्त्व आहे. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील केला जातो. आयुर्वेद, तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये मिठाचा उपायांचा विस्तृत उल्लेख आहे. योग्य पद्धतीने मिठाचा उपयोग केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर आपल्याला समुद्र मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. तर असे मीठ समुद्रमंथनातून उत्पन्न झालेले आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाव देखील म्हटले जाते. याचा वापर केल्यामुळे घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते, घरात शांतता राहते आणि सौख्य संपन्नता वाढते. मिठाचे 30 प्रभावी उपाय पाहूया जे तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम देऊ शकतात. नकारात्मक परिणाम दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. 1. काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवा. घराच्या चारही कोपऱ्यात समुद्री मीठ ठेवावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि वातावरणात सकारात्मकता राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मकता टिकून राहिली तर समृद्धी आपोआप वाढते. 2. टॉयलेटमध्ये काचेच्या वाटीमध्ये समुद्री मीठ ठेवा. घरातील टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्र मानले जाते. एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवल्याने ही ऊर्जा कमी होते. 3. मिठाच्या पाण्याने पोछा मारणे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने पोछा मारावा. त्यामुळे घरात शांतता आणि प्रसन्नता राहते. 4. आंघोळीसाठी मिठाचे पाणी वापरणे. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्नानाच्या पाण्यात समुद्रिक मीठ टाकले, यामुळे मानसिक ताणतणाव कमी होतो. 5. हळद आणि मीठ मिसळून पोछा मारणे. हळद आणि मीठ एकत्र मिसळून पोछा मारल्यास घरातील नकारात्मक पूर्णतः नष्ट होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. धनप्राप्तीसाठी मिठाचे उपाय. 1. धनप्राप्तीसाठी तिजोरी चांदीच्या नाण्यासोबत मीठ ठेवा. मीठ आणि चांदीचे नाणे एकत्र बांधून तिजोरीत ठेवल्यास धनलाभ होतो. 2. पाकिट ठेवा. मिठाचा छोटासा खडा या पाकिटात मिठाचा छोटासा खडा तुकडा ठेवल्यास पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च कमी होतो. 3. मिठाच्या बरणीत लाल कापड बांधून ठेवा. लाल कापड आणि मीठ एकत्र ठेवण्यास धनसंपत्ती वाढते. 4. सुपारी आणि मीठ धनस्थानात ठेवा. धनस्थानात मिठासोबत सुपारी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य येते. 6. काळ्या कपड्यात मीठ बांधून व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात काळ्या कपड्यात मीठ बांधून ठेवल्यास नफा वाढतो. सुखशांतीसाठी मिठाचे उपाय. 1. मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवणे. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला थोडे मीठ ठेवले तर नकारात्मक शक्ती आत येत नाही. 2. घरात मिठाच्या पाण्यात फवारणी करणे. घरात आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याची फवारणी करावी. 3. वास्तुदोष असलेल्या खोलीत मीठ किंवा वास्तुदोष असलेल्या खोलीत मिठाची वाटी ठेवल्यास दोष नष्ट होतो. 4. नजर दोषासाठी मिठाचा उपाय. हातावर मीठ घेऊन व्यक्तींच्या भोवती 3 वेळा फिरवून वाहत्या पाण्यात टाकावे किंवा बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये टाकून पाणी सोडावे. 5. मिठासोबत लिंबू ठेवणे. दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मिठासोबत लिंबू ठेवल्यास वाईट शक्ती, वाईट नजर लागत नाही. 6. आरोग्यासाठी मिठाचे उपाय. सर्दी पडसे झाल्यास मिठाच्या पाण्याची वाफ घ्या. गरम पाण्यात मीठ टाकून वाफ घेतल्यास सर्दी लवकर बरी होते. 7. शरीरातील थकवा दूर करण्यासाठी मिठाच्या पाण्यात पाय बुडवल्यास थकवा कमी होतो. 8. घरातील ताणतणाव, भांडणे दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. आपल्या घरातील एका ठिकाणी मिठाची वाटी ठेवा. ज्या खोलीत सतत भांडण होत होते तिथे मिठाची वाटी ठेवल्यास तणाव कमी होतो. 9. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या खोलीत मिठाची छोटी वाटी ठेवल्यास अभ्यासात लक्ष केंद्रित होते. 10. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नसून वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रामध्ये जीवनातील अनेक समस्यांचे निवारण करण्यासाठी केला जातो. 11. धनवृद्धीसाठी मिठाचे उपाय. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवा. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकते आणि अनावश्यक खर्च कमी होतो. सोन्या चांदीच्या दागिन्यासोबत मीठ ठेवा. ज्या ठिकाणी दागिने ठेवले आहेत तिथे वाटीत छोट्या एका वाटीत मीठ ठेवा. संपत्तीवर दृष्टी लागत नाही. 12. मीठ आणि 5 रुपयाच्या कॉईन एका लाल कपड्यात गुंडाळून ठेवा. हे पाकिट किंवा तिजोरीत ठेवल्यास पैशाची आवक वाढते. 13. व्यापार वृद्धीसाठी मिठाचे पॅकेट दुकानात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात लाल कपड्यात मीठ ठेवल्यास ग्राहक आकर्षित होतात. 14. मीठ आणि गूळ एकत्रित ठेवा. मीठ आणि गूळ तिजोरीत एकत्र ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. घरात सुखशांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देखील मिठाचे उपाय केले जातात. 15. बेडच्या खाली मिठाची वाटी ठेवा. यामुळे रात्री शांत झोप लागते आणि मानसिक तणाव दूर होतो. 16. मिठाची वाटी जेवणाच्या खोलीत ठेवल्यास घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढतो. 17. पती पत्नीमधील वाद दूर करण्यासाठी मिठाचा उपाय. शयनगृहाच्या एका कोपऱ्यात मिठाची वाटी ठेवल्यास दाम्पत्य जीवनात आनंदी होते. नोकरीत प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलावर मिठाची छोटी वाटी ठेवावी. 18. मीठ आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध टिकवण्यासाठी मिठाचा उपाय.
घराच्या मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी केल्यास वादविवाद कमी होतात. सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा उपाय खूप उपयोगात येतो. नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. लाल कपड्यात मीठ बांधून त्याचे गाठोडे तयार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. 19. स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असे देखील म्हटले जाते. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ घालू नये. तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये. 20. रोज झोपण्याआधी मिठाच्या पाण्याने पाय धुवावे. शरीर जमा झालेली नकारात्मक एनर्जी दूर होते. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मिठाची वाटी ठेवावी, यामुळे त्यांची एकाग्रता वाढते आणि चांगले गुण मिळतील. मिठासोबत कापूर, लवंग जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध होते. आता आपण यापुढे मिठाचे सर्वात चमत्कारिक उपाय जाणून घेणार आहोत. ते केल्याने खरंच आपल्या आयुष्य दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकते. नक्कीच आपल्यालाही नशिबाची फासे बदलू शकतात. 1. मीठ कोणत्याही प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवू नये, फक्त काचेच्या बरणीत ठेवावे. मीठ ठेवल्याने कोणताही वाईट परिणाम होत नाही. 2. जर तुम्हाला कोणी व्यक्ती आवडत नसेल तर त्याच्या घरचे मीठ खाऊ नका. पापी माणसाच्या घरी कधीही मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचे आयुष्य त्यांच्यासारखे होऊ लागते. जबरदस्तीने किंवा दबावाखाली येऊन कोणाचे घरचे मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचे नुकसान होऊ शकते. 3. मीठ कमी पडणे चांगले मानले जात नाही. मीठ चाखल्याने चंद्र आणि शुक्र दोघेही कमकुवत होतात, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 4. पैशांचा प्रवाह राखण्यासाठी मार्ग. घरात पैशांचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकून तो ग्लास घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. त्या ग्लासला लाल पेपर चिटकवा. 5. बाथरूम आणि शौचालयातून निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती होण्यासाठी मीठ हे रसायन आहे जे सर्व प्रकारची नकारात्मकता काढून टाकते. 7. संपत्ती आणि समृद्धी मिळण्यासाठी स्वयंपाकघरातील मिठात 4 ते 5 लवंग टाका आणि 2 वेलची टाका. यामुळे घरात पैसा येऊ लागतो आणि घरात समृद्धी राहते. एकीकडे या मीठ आणि लवंगाचा सुगंध कायम राहतो आणि दुसरीकडे या उपायामुळे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. 8. वैयक्तिक संरक्षणासाठी मीठ घ्या आणि संध्याकाळी ते तुमच्या डोक्यावरून 3 वेळा फिरवा आणि ते सिंकमध्ये टाकून द्या. हे सतत 3 दिवस करा. 9. जर तुम्हाला स्वस्थ किंवा काळजी वाटत असेल तर तुमचे दोन्ही हात संपूर्ण मिठाने भरा आणि काही वेळ शांत बसा. नंतर ते थंड पाण्याने धुवून टाका. यामुळे तुमच्यातील नकारात्मक शक्ती दूर होते. 10. घरातील आजार टाळण्यासाठी सामान्य मिठाचा वापर कमी करा. त्याऐवजी सैंधव मीठ किंवा काळे मीठ वापरा. 11. जर एखादी व्यक्ती दीर्घकालीन आजारी असेल तर त्यांच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यात मीठ ठेवा. एक आठवड्यानंतर मीठ बदलून पुन्हा नव्याने मीठ ठेवा. हळूहळू त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारू लागते.
12. वाईट नजर दूर करण्यासाठी किंवा तुमच्या घरातील कोणत्या मुलाला नजरेने ग्रासले असेल तर त्या मुलावरून सतत 7 वेळा हे मीठ उतरवून पाण्यात टाका. यामुळे वाईट नजर दूर होईल. जर पती पत्नीमधील कोणत्याही गोष्टींवरून वादविवाद होत असतील, संघर्ष होत असेल किंवा मानसिक अस्वस्थता असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यात सैंधव मीठ किंवा सैंधव मिठाचा एक तुकडा जरी ठेवला, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. आणि 1 महिन्यानंतर मिठाचा हा तुकडा बदलून टाका आणि दुसरा तुकडा नवीन त्या जागी ठेवा. त्यामुळे मनाची अस्वस्थता दूर होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.